नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांच्या सौजन्याने महिला पतंजली समिती मावळ, जीवनज्योत सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य तसेच सासर माहेर हास्ययोग वर्ग तळेगाव दाभाडे या सर्वांनी एकत्रित येऊन आजच्या धकाधकीच्या जीवनात महिलांना स्वसंरक्षण कसे करता येईल या संबंधित कार्यशाळेचे आयोजन श्रीरंग कलानिकेतन वनश्रीनगर तळेगाव स्टेशन या ठिकाणी करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सतर्क महाराष्ट्र या न्यूज चॅनलच्या संपादिका रेखा भेगडे या होत्या. तसेच दामिनी पथकाच्या कंद मॅडम, जाधव मॅडम, टेमकर मॅडम यांनी मोलाचे मार्गदर्शन यावेळेस केले. या कार्यक्रमासाठी चंद्रकिरण काव्य मंडळ अध्यक्षा संगीता पवार, नवचैतन्य उत्सव महिला मंडळ अध्यक्षा शीतल शहा, एडवोकेट सुनंदा येवले, संध्या देसाई, अश्विनी, नीलिमा गुंजाळ, वैशाली निगडे, प्रसाद मोडवे यांनी डिजिटल क्राईमविषयी व सरकारी योजनांविषयी माहिती दिली. पतंजली महिला समिती मावळ शालिनी झगडे, कुमुद तिवारी, जीवनज्योत सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्षा श्वेता शहा, सासर माहेर हास्ययोग वर्ग सुविधा बशेट्टी, गोदावरी परब तसेच वनश्रीनगर व आजूबाजूच्या परिसरातील असंख्य महिलांनी या कार्यशाळेत सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शालिनी झगडे, सूत्रसंचालन प्रिया ढमाले तसेच आभार कुमुद तिवारी यांनी मानले.
महिला पतंजली संस्था, अ, सासर माहेर हास्ययोग आणि जीवनज्योत अ, सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या अ, तिघांच्या विद- अ, संयुक्त विद्यमाने आज त्यांनी एक नारी शक्ती, नारी सुरक्षा आणि नारी स्वावलंबन या अ, मिशनवर त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमासाठी त्यांनी दामिनी पथकाला बोलवलं होतं. दामिनी पथक आहे, एक साहित्यिक म्हणून मला बोलवलं आणि अ, उद्योजिका असं सर्व त्यातल्या नारींचा जो सहभाग आहे सामाजिक उपक्रमामध्ये त्या नारींना त्यांनी सन्मानित केलं आणि त्यांनी त्यांचं मनोगत खूप सुंदर व्यक्त केलं. दामिनी पथकाने त्यांचं कार्य कसं चालतं याबद्दल त्यांनी माहिती दिली. अ, नंतर आपण जे काही आपल्या मोबाईलमध्ये फेसबुक म्हणा किंवा या सगळ्या अनेक गोष्टींचा वापर कसा करतो आणि त्याच्यामध्ये काय सायबर क्राईम कसे होतात, त्यासाठी आपण काय दक्षता घेतली पाहिजे, अ, स्त्रिया फोटो अपलोड करतात त्या फोटोंचा काय दुरुपयोग अ, होतो, मग त्यामुळे नारी कशी असुरक्षित आहे याविषयी त्यांना सायबर क्राईमच्या थ्रू त्यांनी खूप सुंदर अ, विवेचन केलं की ते कशा प्रकारे नारी सुरक्षित होईल इथून पुढे. त्यानंतर अ, आपण कराटे किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा अवलंब करून आपल्या मुलींना किंवा सुनांना, नातवंडांना त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे आणि त्यांना स्वतः स्वावलंबी करून आपली स्वतःची सुरक्षा आपण स्वतः केली पाहिजे. जसं आपल्या अध्यात्मामध्ये, पौराणिक कथांमध्ये सुद्धा स्त्री ही सक्षमच होती, तिच्याकडे शिक्षण होतं, अध्यात्म होतं, नंतर शा-, शास्त्रोक्त आपलं लढाईचं प्रशिक्षण होतं. झाशीची राणी लढली, जिजाऊ लढली, म्हणजे या सगळ्या जर स्त्रिया प्रशिक्षित होत्या तर आपण का प्रशिक्षित नाही, हे त्यांचं. आणि मग आपण स्वतः प्रशिक्षित होऊन आपण स्वतःच आपला आपलं संरक्षण केलं पाहिजे, यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन होतं. त्यासाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद.
पतंजली महिला समिती मावळ, जीवनज्योत जीवनज्योत संस्था, सासर माहेर हास्ययोग यांच्या विद्यमाने आजचा दामिनी पथकाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्या कार्यक्रमाला सगळं जे सहकार्य आहे ते सहकार्य गणेश भाऊ मित्र मंडळ यांनी केलं. ते अनेक उपक्रम या माध्यमातून राबवतात आणि सगळ्या प्रकारे ते सहकार्य करतात. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आम्हाला लाभल्या रेखाताई भेगडे. रेखाताईंनी देखील अतिशय छान छान प्रकारे मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर सुनंदाताई येवले यांनी देखील महिलांविषयीचे जे कायदे आहेत त्या कायद्यांबद्दल माहिती दिली. अमोल कडवे यांनी देखील क्राईम डिजिटल सायबर क्राईम बद्दल माहिती दिली. त्याच्याच बरोबर की आपण कशा प्रकारे अडकतो ते देखील त्यांनी सांगितलं. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते.
पतंजली महिला समिती मावळ असा एक उपक्रम अतिशय सुंदर प्रकारे इथं साजरा झालेला आहे आणि तो स- आपले सर्वांचे लाडके गणेश भाऊ काकडे यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आयोजन केलं आणि आम्हाला इतकं छान मार्गदर्शन मिळालं. वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांनी खूप छान प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं. रेखाताई भेगडे यांचं सुद्धा आम्हाला खूप छान चांगल्या प्रकारे मार्गदर्शन मिळालं. आपल्या लेखिका सौ संगीताताई पवार यांच्या नवीन पुस्तकाविषयी आम्हाला माहिती मिळाली. ह्याचं सगळं श्रेय आम्ही गणेश गणेश भाऊ काकडे यांना देतो, कारण त्यांनी अनेक प्रकारे आमची मदत केलेली आहे. माझे सुद्धा बचत गट आहेत, नेहमी ते आम्हाला प्रोत्साहन देतात, महिलांना सहकार्य करतात, महिलांना सन्मानित करतात. आज सुद्धा त्यांनी आम्हाला बाकीचे सगळे काही विषय असतील तरी सुद्धा त्यांनी आम्हाला सन्मानाने इथं बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलच्या अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.